तुम्ही कोणासोबत, काकासोबत की पुतणीसोबत?
नाही, मी तर आता तसं आहे की आमच्याकडं ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकोणीसशे ब्याण्णव सालापासून अजितदादांचं जे काही शहर सुधारण्याचं काम केलेलं आहे, ते विकासाला गती देण्याचं काम केलेलं आहे. मोठमोठे प्रकल्प, मोठमोठे असणारे उड्डाणपूल, आमच्याकडं भोसरी लांडेवाडी चौकामध्ये शिवा अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, शिवसृष्टी असणारी पुणे नाशिक रस्त्यावरती एक मोठी कमान त्या ठिकाणी की चांगल्या प्रकारे जशी शनिवार आहे त्या पद्धतीने ती कमान सुद्धा आपण तयार केली. असे अनेक प्रकल्प करत असताना ते समाज हितासाठी आहे. ते अजितदादांनी त्या ठिकाणी ते काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर त्या ठिकाणी राहणं आणि त्यांच्याशी प्रामाणिक राहिलेलं आहे. त्यामुळे तो प्रश्न त्या ठिकाणी येत नाही की मी कोणाकडे यांच्याकडे. त्या ठिकाणी पवार साहेबांचा फोटो माझ्या वडिलांनी त्या काळामध्ये, मला तर त्यावेळेस फक्त राजकारण थोडं कळत, तेव्हापासून माझ्या वडिलांनी त्यांचे संबंध होते. मग वडिलांचं असणारं त्या ठिकाणी ते प्रेम असणारं त्यांचा हे सगळ्या काही गोष्टी, तर त्यांचा आशीर्वाद मला सुद्धा आहे ना पवार साहेबांनी. मी नाही म्हणत नाही असं की पक्ष आहे, परंतु शेवटी पक्ष सोडून त्या ठिकाणी काहीतरी असतं ना व्यक्तिगत त्या ठिकाणी ते एक वेगळं ते त्यांच्या वडिलांच्या समान त्या ठिकाणी आपण पाहिलेले आहे, तो प्रश्न येतच नाही त्याच्यामध्ये.
व्यक्तिगत संबंध असतातच. आता दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला तुम्ही इच्छुक होता, तुम्हाला डावललं, त्यावेळेस सुद्धा अजित पवार सगळे निर्णय घेत होते. आता दोन हजार चोवीसलाही तुम्ही इच्छुक आहे. आता सध्या चर्चा अशी चालू आहे, म्हणजे राज्यामध्ये महायुती आहे, शिवाजीराव आढळरावांचं काय धनुष्यबाणाकडनं कन्फर्म होत नाही, इथे अजित पवारांच्या गटाची ताकद असल्यामुळे आढळराव घड्याळाच्या चिन्हावर उभे राहण्यासाठी इच्छुक आहे अशी चर्चा होते. तुमची भूमिका नेमकी काय आहे आणि तुम्हाला सिग्नल काय मिळतो?
नाही, सिग्नल तर मानण्यापेक्षा त्या ठिकाणी मी गेली पस्तीस वर्षे पवार परिवाराच्या बरोबर आहे. पवार परिवाराला सोडून मी दुसऱ्या पक्षात पुढे गेलो नाही. मला जरी समजा माझ्या अन्याय झाला तरी मी अपक्ष उभा राहिलो, निवडून निवडून आलो, परत त्यांच्याकडेच गेलो नाही. मी त्यांच्या पायाजवळच त्या ठिकाणी गेलो, मी परत कोणत्या पक्षात गेलो नाही. दोन हजार चौदा साली तर लक्ष्मण जगताप ज्यावेळेस त्याला बाहेर भारतीय जनता पार्टी तिकीट मिळालं त्यांना, त्यावेळेस ते म्हणले चल तुलाही देतो, ते मलाही देत होते तिकीट, पण मी घेतलं नाही. कारण ते मी आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादांच्या बरोबर मी एकनिष्ठ असल्यामुळं मला ती माझी ती धाडस झाली नाही, मी तिथंच थांबलो.
आता निष्ठेची कुठेतरी निष्ठेची कुठेतरी चेष्टा होते का मग?
नाही, आता निष्ठेची चेष्टा होण्यापेक्षा त्या ठिकाणी आता आपण विचार करायचा की ते काय करतात त्याच्यावरती आपण आता पाहतोय, दुसरं काय करणार आहे. शेवटी आज पक्ष, पक्षाचे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आहेत, त्यांच्या ताब्यामध्ये आमचा पक्ष आहे, ते, ते जे निर्णय घेतील तो निर्णय त्या ठिकाणी एक संघ असेल आणि त्यांनी आदेश दिल्यानंतर त्या आदेशाचं पालन करणार. मी एक कार्यकर्ता आहे, मी असं बदल करणारा माणूस नाही. शेवटी माझ्या गळ्यात माळ आहे आणि पंढरपूरची वारी करणार आहे आणि आळंदी पंढरपूर देव हे असणारं जे स्थान आहे ते आमच्या वडिलांनी गेली पन्नास वर्षे पायवारी केलेली. तर मला त्यांनी सांगितले की संस्कार एक चांगले विचार त्या ठिकाणी दिल्यानंतर कोणालाही फसवायचं नाही.
तुला कोणी फसवलं तर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज त्या पाठीशी, त्याची काळजी करू नको. त्यांनी त्यावेळेस सांगितलं, त्यामुळे तसा विचार करत नाही.
मग आता तुम्ही जे म्हणताय की बाबा तुम्ही इच्छुक आहात, नेते काही निर्णय घेतील तो घेतील, परंतु बाहेरचा आयात उमेदवार नको. आता शिवाजीराव आढळरावांची चर्चा होते, शिवाजीराव पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांसोबतच होते, मग तुमचा नेमका विरोध आढळरावांना आहे का बाहेरचा माणूस नको या गोष्टीला विरोध आहे?
नाही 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 त्याच्यामध्ये तुम्ही जे सांगितलं की आदरणीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांना माझा विरोध आहे, त्यांना माझा अजिबात विरोध नाही, कारण ते राष्ट्रवादीतनं कधी निवडणूक लढलेले नाहीत. ते त्या काळात दिलीप वळसे पाटलांनी आणलं, कारखान्यात चेअरमन केलं, त्यांनी इलेक्शन लढलं ते शिवसेनेच्या तिकिटावरती, त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडणूक लढलेली नाही.
हो,
एक नाही, मी तर म्हणत आहे नाही, माझं ते म्हणणं आहे.
असं मी म्हणालो पण नाही. ओके, हो.
पण त्याच्यामध्ये सुद्धा जर समजा असं वाटलं आता की बाबा ते त्या ठिकाणी कॅपेबल आहेत, तर ते पक्षश्रेष्ठी आणि महायुती त्या त्यामध्ये विचार करतील. पण शेवटी आम्ही इतके वर्ष काम करतोय, तर आमच्या या असणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये भोसरीमध्ये राहणारा जो आमचा मतदार आहे तो खेड तालुक्यातला आहे, तो जुन्नर तालुक्यातला आहे, तो आंबेगाव तालुक्यातला आहे, पूर्व शिरूर हवेलीच्या पट्ट्यातला राहणार आहे आणि राज्याच्या बाहेरून सुद्धा आलेले किंवा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा भागातून आलेले लोक आहेत. गेली आम्ही तीस वर्ष या परिसरामध्ये काम करतो. मग आम्ही काम करत असताना मग आमच्या एक औद्योगिक याच्यामध्ये असणारं काम, आमच्या एज्युकेशन पर्पजमध्ये असणारे मग शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेत असताना मुलांच्या बाबतीत शिक्षणाची व्यवस्था व्हावी, त्या सर्व गोष्टी विचार करून मग महानगरपालिका असेल किंवा आणखीन कोणती कामं असेल त्या कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मग कोणाच्या सुखदुःखामध्ये आम्ही जातो, त्या ठिकाणी काय अडचणी असेल तर मदत करतो. ह्या सर्व गोष्टीचा विचार केली तीस वर्ष त्या ठिकाणी आम्ही लोकांच्या समोर राहिलेलो आहे आणि कुठेही त्या ठिकाणी असं आमच्याकडनं वाईट कुठं घडल असं कधी वागलेलं नाही. त्यामुळं तो विचार त्या ठिकाणी माझ्या बाबतीमध्ये तर प्लस पॉईंट त्या ठिकाणी राहणार आहे असं मला त्या ठिकाणी खात्री वाटते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.